नमस्कार मंडळी, आपल्या सुमधुर आवाजाने रसिकांच्या काळजाचा ठाव घेणारी आणि तिने गायलेली अजरामर गाणी आजही रसिकांना मंत्रमुग्ध करतात. अशीच गोड आवाजाची गायिका म्हणजेच वैशाली सामंत. ऐका दाजीबा हे गाणं आजही कानावर आले तरी तेवढीच ऊर्जा नव्याने येते. हे गाणं ऐकावेसे वाटते. तर हे गाणं गायलं आहे वैशाली सामंत हिने. 800 खिडक्या 900 दार असं म्हणत म्हणत ही गायिका रसिकांच्या घराघरात जाऊन पोहोचली. वैशाली सामंत यांचा जन्म 25 एप्रिल 1974 रोजी महाराष्ट्रातच झाला. वैशाली यांनी संगीताचे शिक्षण तरबेज नाट्य संगीतकार सौ ज्योत्स्ना मोहिले यांच्याकडे 8 वर्षाचे असतानाच सुरू केले. पुढे त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीताचे प्रशिक्षण श्री जयंत दातार यांच्याकडे घेतले. वैशाली सामंतचे पहिले गाणे ऐका दाजीबा याच गाण्यामुळे त्या संपूर्ण भारतात घराघरात जाऊन पोहोचल्या. वैशाली सामंत यांनी बंगाली, गुजराती, भोजपुरी, आसामी अशा अनेक भाषांमध्ये गाणी गायली आहेत. 2000हून अधिक मराठी गाणी त्यांनी गायली आहेत. जसं की ऐका दाजीबा, कोंबडी पळाली, नादखुळा, दूरच्या रानात अशी कित्येक गाणी त्यांची लोकप्रिय झाली आहेत. त्यांनी हिंदीतील लगान, ताल, साथिया या चित्रपटातील गाणी AR Rahman यांच्याबरोबर गायली आहेत. या गाण्यांसाठी त्यांना कित्येक पुरस्कार देखील मिळाले आहेत. तसेच वैशाली सामंत यांनी सारेगमपा लिटिल चॅम्प्स तसेच स्टार प्रवाह वाहिनीवरील मी होणार सुपरस्टार, छोटे उस्ताद यासारख्या TV शोमध्ये न्यायाधीश म्हणून काम केले आहे. तर मंडळी, ही झाली वैशाली सामंत यांची गायन क्षेत्रातील कारकीर्द. तर मंडळी, आज आपण त्यांचे पती कोण आहेत हे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वैशाली सामंत यांच्या पतीचे नाव दत्तात्रय सामंत असं आहे. हे जोडपं लग्ना अगोदर जवळपास 7 ते 8 वर्ष एकमेकांना डेट करत होते. या जोडप्याचं लव्ह मॅरेज आहे. या जोडप्यास एक छानसा मुलगा देखील आहे. तर मंडळी, कशी वाटली वैशाली सामंत यांची संपूर्ण माहिती आणि तुम्हाला यांचं कुठलं गाणं जास्त आवडतं नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.